नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आता लक्ष्मीचा सण जवळ आलेला आहे, गणपती चालू आहे, गणपती पण आता येणार आहे. तर आपण गोडाचा पदार्थ करूया. तर मी आज शंकरपाळी करणार आहे. तर मी एक 2 वाट्या मैदा घेतलेला आहे, थोडीशी अर्धी वाटी साखर घेतली आहे. तुम्हाला जर जास्त गोड खायचं असेल तर तुम्ही 1 वाटी साखर घ्या. मी एक पतंजलीचा पुडा घेतला आहे, तुम्ही ह्या ठिकाणी पार्ले घेतला तरी चालतंय. तर मी 10 वाला एक पॉकेट घेतलेलं आहे, ते आता मिक्सरला वाटून घेणार आहे, बारीक करणार आहे साखर पण आणि हे पण. तर ही बिस्किट बारीक करून घेतलंय, मिक्सरच्या भांड्यात साखर आहे बारीक केलेली. तर आपण आता ह्या मैद्यामध्ये मिक्स करूया. थोडासा रवा घेतलाय बाबा, थोडा एकदम 2 चमचे रवा आहे. हे बिस्किट बारीक केलेलं आहे एक प्लेट, आणि ही आहे साखर. मिक्सरला जरा फिरवून घेतली. आता ह्यात मी चिमूटभर मीठ टाकणार आहे. गोडाच्या पदार्थामध्ये थोडं मीठ टाकलं तर ह्याला चव भारी लागते. तर ह्यात डालडा, तूप, तेल जे तुम्हाला वापरायचं आहे ते तुम्ही वापरू शकता. मी मिक्स घेतले, थोडंसं तूप आहे, थोडंसं डालडा आहे, हे गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धी वाटी मी घेतलेलं आहे. आणि आता शंकरपाळ्या तिंबण्यासाठी मी पाणी पण गरम करून घेतलेलं आहे. आपल्याला तूप ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कुठेही गाठी होता होऊ नये म्हणून पूर्ण पिठाला एकजीव करायचं आपल्याला. मग आपण ह्यात पाणी ओतून घेऊया. तोपर्यंत मी पाणी ओतत नाही. छान असं मिक्स झाल्यानंतर मग पाणी ओतते. तर बघा आता छान असं पीठ मिक्स झालेलं आहे. मी ह्यात थोडं पाणी ओतून घेते. पाणी आपल्याला लागेल तसं ओतायचं आहे. मी पाणी गरम करून घेतलेलं आहे, जास्त पाणी ओतायचं नाही. थोडंसं गरम आहे म्हणून मी चमच्याच्या मदतीने मिक्स करायला लागली. तर बघा की पीठ किती छान असं तिंबलं गेले. पाणी किती ओतले, मी एकच पेला पाणी गरम केलं, त्यातलं उगं थोडंसं पाणी ओतलं गेलेलं आहे. तेवढ्या पाण्यामध्ये आपलं ही मैदा शंकरपाळीचा तिंबून झालेला आहे. तर आता हे थोडंसं सैलसर आहे, तर ही भिजल्यानंतर बघा एकदम घट्ट असा गोळा होतोय. हे आता तुम्हाला जर वेळ असेल तर रात्रभर ठेवा, नाहीतर 1-2 तास 1 तास भिजवत ठेवायचं, का तर भिजल्यानंतर शंकरपाळ्या लय छान होते ते. तर आता मी असंच ठेवून देणार आहे एका वाटीमध्ये घालून. आता ह्याला वरनं तेलही लावायची गरज नाही, आपण सगळं तूपही टाकलेलं आहे अगोदर ह्यात. तर ही पीठ मी असंच रात्रभर ठेवलेलं आहे. तर बघा रात्री किती असं मऊ होतं, आता घट्ट झालेलं आहे. आपल्याला आता ह्यातला एक गोळा काढून घ्यायचा साईडला.
आता ह्याला लाटायला मी पीठ तेल काहीच लावणार नाही, असंच लाटून घेणार आहे. तर ही छोट्या बेलण्याने जास्त सरकं नाही पुढं, थोडं मोठं बेलणं घेते आता. तर बघा एवढे लाटी मी लाटून घेतलेली आहे. आता आपण ह्याला कट करूया. तोपर्यंत मी तेल पण गॅसवर ठेवलेलं आहे, तेल आपलं तापायला लागलेलं आहे. तुमच्याकडे शंकरपाळीचं बेलणं असेल तर त्यांना कट करा किंवा चमच्यानं कट केलं तरी चालतंय. जे तुमच्याकडे आहे त्यांनाच कट करू शकता. तर अशा शंकरपाळ्या मी कट करून घेतल्या त्या. आता झाऱ्यावर घेते आणि एकदाच टाकते मी. तेल पण आपलं कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. आता शंकरपाळ्या टाकल्यानंतर तेल थंड होतंय म्हणून तेल चांगलं कडक असं गरम करायचं आहे. नंतर थोडासा गॅस आपल्याला कमी करायचा. आता मी ही तेलात टाकून घेतो. तर बघा आता मी गॅस कमी केला होता, मंद गॅसवर बारीक गॅसवर मी ही शंकरपाळ्या तळून घेतले ते. तर ह्याला एका प्लेटमध्ये आता काढून घेते. तर अशा पद्धतीने मी सगळ्या शंकरपाळ्या तळून घेतल्या त्या बघा. एकदम खुसखुशीत अशा हे शंकरपाळ्या झालेल्या त्या. जसं आपण बिस्किट खातो तसाच आपल्याला चव पण ह्याची लागणार आहे, टेस्ट पण लागणार आहे. एकदम अशा छान छान शंकरपाळ्या झालेल्या आहेत आपल्या. तुम्ही ही अशा पद्धतीने बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा. एकदम गरम आहे ते, अजून हात लावायला येईना ह्याला.